फरार आरोपीचा The End. सारडा विद्यालय खून प्रकरणातील वसिम शेख अखेर अटकेत. P S I Parshuram Dalvi यांचा अचूक ट्रॅप. शहरात खळबळ उडवणाऱ्या Sitaram सारडा विद्यालय खून प्रकरणात मोठी घडामोड. तब्बल वीस दिवसांपासून फरार असलेल्या आरोपीला अखेर पोलिसांनी गजाआड केला आहे. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या खून प्रकरणात वसिम हमीद शेख या आरोपीविरोधात गुन्हा दाखल होता. तो गुन्हा घडल्यानंतर फरार झाला होता आणि पोलीस तपास यंत्रणेला वारंवार हुलकावण्यात येत होता. पण पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी यांच्या नेतृत्वाखाली खास गुन्हे शोध पथकाने अखेर ही कारवाई केली आहे. गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळताच पथक मुकुंदनगर परिसरात पोहोचले. आरोपीला पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र शिताफीने पाठलाग करून त्याला अटक करण्यात आली. तोफखाना पोलीस ठाण्यात हजर करून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि नगर शहर उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. फरार आरोपी असो वा मोठा गुन्हा, पोलिसांची नजर आणि पाठलाग चुकवणं अशक्य. अधिक अपडेट्ससाठी Star India one न्यूजला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.